नमस्कार. आज आपण चाणक्य नीतीमध्ये थोडं खोलवर जाणार आहोत, विशेषतः नातेसंबंधांवर. म्हणजे स्त्री, मित्र आणि कुटुंब यांच्याबद्दल चाणक्यांचे काय विचार होते ते आपण पाहूया. आपल्याकडे चाणक्यांची निरीक्षणं आणि काही सल्ले आहेत, तर या विचारांना समजून घेण्याचा प्रयत्न करूया. काय वाटतं?
हो, नक्कीच. चाणक्यांचे विचार नेहमीच म्हणजे अ, थेट आणि बरेचदा विचार करायला लावणारे असतात. सुरुवात कुठून करायची?
सुरुवात स्त्रियांविषयीच्या त्यांच्या मतांपासून करूया. त्यांनी स्त्रियांच्या आकर्षणाबद्दल आणि प्रभावाबद्दल बरंच काही लिहिलंय. अगदी श्रीकृष्णासारखे देवसुद्धा मोहातून सुटले नाहीत असं ते म्हणतात.
हम्म, बरोबर आहे. त्यांनी स्त्रियांना एका अर्थी जादूगरांसारखं पाहिलंय, जे भुरळ घालतात. पण यात एक दुसरी बाजू पण आहे. स्त्रिया मोहक आहेत, पण त्याचवेळी त्या आध्यात्मिक मार्गावरून लक्ष विचलित करू शकतात किंवा पुरुषांची शक्ती कमी करू शकतात, अशी एक भीती त्यांच्या विचारांमध्ये दिसते.
अच्छा.
म्हणून त्यांच्या मोहजालापासून, काय म्हणतात त्याला, सावध राहण्याचा सल्ला आहे.
आणि विवाहाबद्दल काय? त्यांचं मत खूप स्पष्ट आहे. रूपापेक्षा चांगल्या कुळातील मुलगी बघावी, जरी ती दिसायला साधारण असली तरी.
हो, कारण त्यांच्या विचारसरणीनुसार कुळ आणि संस्कार यांना जास्त महत्त्व होतं. म्हणजे बाह्य सौंदर्यापेक्षा आंतरिक गुण आणि कुटुंबाची पार्श्वभूमी नात्याला जास्त स्थिरता देते, असा विचार असावा.
अ, म्हणून मग आपल्या तोलामोलाच्या घरातच लग्न करावं असं म्हणतात.
अगदी. हलक्या कुळातील सुंदर मुलीपेक्षा हे त्यांना जास्त योग्य वाटत असावं.
स्त्रियांच्या स्वभावाबद्दल पण त्यांनी काही निरीक्षणं नोंदवली आहेत. म्हणजे त्या पुरुषांपेक्षा सहा पट धीट आणि आठ पट जास्त वासना असलेल्या असतात असं ग्रंथात आहे.
हम्म, हे विधान अर्थातच त्या काळाच्या संदर्भात बघायला हवं. ही त्यावेळची निरीक्षणं किंवा मान्यता असू शकते. आणि याच चौकटीत ते काही स्त्रियांबद्दल आदर बाळगायला सांगतात. राजाची पत्नी, गुरुची, मित्राची पत्नी, सासू.
अच्छा, म्हणजे आदर पण आहे.
हो, आणि अनैतिक संबंधांना ते मोठं पाप मानतात. त्यामुळे आकर्षण, धोका आणि आदर या तिन्ही गोष्टी एकत्र दिसतात.
लोभ वगैरे. पण दुसरीकडे जी आदर्श स्त्री आहे, पवित्र, संसार करणारी, पतीवर प्रेम करणारी, सत्य बोलणारी, तिला संसाराचं खरं भूषण म्हटलंय.
बरोबर. हे संतुलन महत्वाचं आहे. ते चांगलं आणि वाईट दोन्ही मांडतात आणि ज्ञानी पुरुषांनाही परस्त्रीच्या मोहात न पडण्याचा इशारा देतात. हा मोह टाळायला हवा असं त्यांचं मत आहे.
ठीक आहे. आता मित्रांबद्दल बोलूया. इथे निवड विचारपूर्वक करायला हवी असं चाणक्य सांगतात. फसवे मित्र तर शत्रूपेक्षाही धोकादायक असतात, नाही का?
अगदी. तोंडावर गोड बोलणारे आणि पाठीमागे वाईट बोलणारे यांच्यापासून सावध राहायला हवं. मैत्रीची खरी परीक्षा संकटकाळीच होते, हे त्यांचे एक महत्वाचं सूत्र आहे.
हो, ते तर आहेच.
पण एक सल्ला जरा वेगळा आहे. अगदी जवळच्या मित्रांनाही आपली गुपितं सांगू नयेत.
काय? हे कसं शक्य आहे? मग मैत्री कशासाठी?
त्यांचं म्हणणं असं आहे की जर भविष्यात मैत्रीत वितुष्ट आलं तर तीच गुपितं आपल्या विरोधात वापरली जाऊ शकतात. हा खूप व्यावहारिक म्हणजे सावधगिरीचा सल्ला आहे.
हम्म, पटण्यासारखं नाहीये पटकन, पण ठीक आहे.
अर्थात ते चांगल्या मित्राचे गुण पण सांगतात. बुद्धिमान, आदरणीय, निर्भय, विनयशील, त्यागी असावा.
आणि आपल्या योग्यतेच्या व्यक्तीशीच मैत्री करावी.
बरोबर, आपल्या दर्जाचा मित्र असावा.
मैत्रीत स्वार्थ असतोच, असंही परखड मते त्यांचं.
हो, ते वास्तववादी होते. अनेक नाती स्वार्थावर आधारलेली असतात हे त्यांनी ओळखलं होतं. पण त्याचवेळी जो संकटकाळी साथ देतो तोच खरा मित्र, हे पण ते सांगतात.
उदाहरणं पण दिली आहेत त्यांनी, सुदामा कृष्ण, कृष्ण अर्जुन.
हो, राम विभीषण ही निस्वार्थ मैत्रीची उदाहरणं आहेत.
आता कुटुंबाकडे येऊया. जीवनातलं खरं सुख हे गुण अवगुणांची पारख केल्याने मिळतं, असं ते म्हणतात. आणि दुःखाची कारणं पण स्पष्ट आहेत. भांडकुळ बायको, लबाड मित्र, उर्मट नोकर, घरात साप असणं.
हम्म पण कुटुंबाचा आधार खूप महत्वाचा आहे. घरातली माणसं शत्रूपासून आपलं संरक्षण करतात, धोका ओळखायला मदत करतात. आदर्श कुटुंबाचं चित्र पण त्यांनी रेखाटलंय. आज्ञाधारक मुलगा, पतिव्रता पत्नी, जे मिळतंय त्यात समाधान आणि घरात सलोखा.
अच्छा.
आणि सर्वात मोठं दुःख म्हणजे दुसऱ्याच्या घरी परावलंबी म्हणून राहणं, ते त्यांना मान्य नाही.
मुलांच्या संगोपनावर त्यांचा विशेष भर दिसतो. लहानपणीच सदाचाराचं शिक्षण, चांगलं शिक्षण आणि योग्य वेळी शिस्त लावणं गरजेचं आहे.
हो, मुलं म्हणजे ओल्या मातीच्या गोळ्यासारखे असतात, त्यांना घडवावं लागतं असं ते म्हणतात.
आणि मुलांचा प्रभाव किती मोठा असतो. एक चांगला मुलगा घराण्याचं नाव काढतो.
तर एक वाईट मुलगा घराण्याचा नाश करतो. म्हणून शंभर मूर्ख मुलांपेक्षा एक हुशार मुलगा चांगला, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. त्यांनी पाच प्रकारचे पिता किंवा पालनकर्ते पण सांगितले आहेत.
थोडक्यात सांगायचं तर चाणक्यांनी स्त्री, मित्र आणि कुटुंब या नात्यांबद्दल खूप थेट आणि कधीकधी कठोर वाटणारा सल्ला दिलाय.
हो, अगदी व्यवहारिक आणि काहीसा काटेकोर दृष्टिकोन दिसतो. आणि इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न उडतोच की नातेसंबंध आणि मानवी स्वभावाबद्दलची ही इतकी जुनी मतं, म्हणजे हजारो वर्षांपूर्वीची विचारसरणी, आजच्या आपल्या अनुभवांशी, दृष्टिकोनांशी कशी जुळते, ती त्यांना आव्हान देते की काही प्रमाणात आजही लागू पडते की पूर्णपणे वेगळी ठरते, हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.
बरोबर. या विचारांवरच आजची चर्चा आपण इथेच संपूया.